भांडे घासायची पावडर विकायला आले चोर समजून जमावाने लोखंडी पाईपसह दगडाने फोडून काढलं, पंचेचाळीस जणांवर गुन्हा दाखल. Jalna. भांडे घासण्याची पावडर विकण्यासाठी तांड्यावर आलेल्या तिघांना चोर समजून जमावाने लोखंडी पाईपसह लाठी, काठी, पट्टे, दगड, लाकडी दांड्यांनी बेदम मारहाण करत गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जालन्यातील गुळखंड तांडा भागात घडलेल्या या घटनेने मोठी खळबळ उडाली असून या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर परतूर पोलीस ठाण्यात पंचेचाळीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमध्ये मारहाणीत तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Jalna जिल्ह्यातील गुळखंड तांडा येथे सायंकाळी तिघांना चोर समजून जमावाने बेदम मारहाण केली. लाठ्या, काठ्या, पट्टे, लोखंडी पाईप, दगड, लाकडी दांडे आणि लाथाबुक्क्यांसह जमावाने या तिघांना फोडून काढण्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात पंचेचाळीस जणांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या मारहाणीत तिघेजण गंभीररित्या जखमी झाले असून गुळखंड तांड्यावर मोठा जमाव होता. आरोपींमध्ये दोघांनी या तरुणांभोवती लोकांची गर्दी जमवत तुम्ही चोर आहात असा ओरडा केला. त्यानंतर तिघांनाही जमावाने जबर मारहाणीत जखमी केले. या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. यानंतर परतूर पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या पंचेचाळीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेची पुढील कारवाई परतूर पोलीस करत आहेत. या व्हिडिओमध्ये तांड्यांवर मोठा जमाव दुचाक्या थांबवत तरुणांना बेदम मारहाण करताना दिसत आहे. रस्त्यावरच्या तीन तरुणांना अडवत हा राडा झाल्याचे समोर आले असून दगड, लाकडी दांडे, पट्टे, दगड व रस्त्यावर दिसेल त्या वस्तूने तरुणांना जमावाने बेदम मारहाण केल्याचे समोर आले. परतूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचेचाळीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Gulkhand Tanda, Jalna.